मी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे म्हणजे हा आंबेगाव तालुका, ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये येणारा शिरूरचा भाग. मी देखील फार तरुण वयामध्ये आदरणीय पवार साहेबांनी मला, दिलीप वळसे पाटलांना, जयंत पाटलांना, आर आर पाटलांना, सुनील तटकरेंना अशा अनेकांना संधी दिली. प्रत्येकाला कुणी ना कुणी संधी देत असतं. मित्रांनो, भावनिक होऊ नका. इथं देखील मला आता शिवाजीराव सांगत होते की मी माग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना या ताईंना जिल्हा परिषदेच्या करता संधी दिली. कुणी ना कुणी संधी देत असतं. आदरणीय पवार साहेबांना पण त्या काळात चव्हाण साहेबांनी संधी दिली ना. संधी दिली म्हणूनच साहेब पुढं त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व दाखवू शकले, प्रशासनावर पकड दाखवू शकले. चव्हाण साहेबांनी सदुसष्टला संधी दिली, परंतु इतिहास असा सांगतो अठ्याहत्तरला साहेबांनी चव्हाण साहेबांना सोडलं. मग जे मला विचारतात किंवा माझा विचार करतात, याला ह्या वयात दादांनी सोडायला नको होतं राव साहेबाला. अरे पण साहेबांनी पण सदुसष्ट अकरा वर्षातच चव्हाण साहेबांना सोडलं. चव्हाण साहेब म्हणत होते, अरे असं करू नका, करू नका, फोन घेतला नाही. लोक माझ्या सांगती पुस्तकात आहे, मी तरी तीस पस्तीस वर्ष साथ दिली. मी म्हणलं साहेब आता बघू द्या, आता बघू द्या, आता बघू द्या. पण साहेब म्हणायचे नाही, मी सांगतो तसंच. कधीतरी आम्हालाही वाटतं ना बघावं म्हणून. मला का साठीच्या वर गेलो आता मी, कधी बघायचं कधी, मला काही कळलं ना तुमचं. आणि मी करतोय ना व्यवस्थित काम, मी काही चुका करत नाही. चुका केल्या तर माझा कान धरा, मला जा विचारा. जर आम्हाला कामं करून घेता येत नसतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आमच्यासारख्याची नसेल, तर तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता किंवा तुम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली का? आम्ही नाही सोडली, आम्ही त्याच विचारधारेने पुढे चाललोय. आणि म्हणून माझं विनंती आहे, आता काही जण का दिलीप वळसे पाटलांनी साहेबाला सोडायला नको होतं. अरे आम्ही कुठं सोडलं, आम्ही साहेबांना समजावून सांगत होतो, साहेब तुम्ही नेहमी, आम्ही Yashwantrao Chavan साहेबांची पुस्तकं वाचली, चव्हाण साहेबांचा इथं फोटो आहे. चव्हाण साहेब सांगायचे, सत्ता असल्याशिवाय तुम्ही बहुजन समाजाला, मागासवर्गीयाला, आदिवासीला, अल्पसंख्याकाला मदतच करू शकत नाही. माझ्याकडे सत्ता नाही, दिलीपरावांच्याकडे सत्ता नाही, आणि नुसतंच म्हणायचं आम्ही असं करू, आम्ही तसं करू. अरे सत्ता नाही काय करू? त्यामध्ये सत्ता नसताना उगेच काय आम्ही आंदोलन करू शकतो, आम्ही मोर्चे काढू शकतो, फार तर आम्ही उपोषण करू शकतो, भांडू शकतो, विरोध करू शकतो. ह्याच्या उपर काय? आज जुलैमध्ये आम्ही सरकारमध्ये गेलो, आज जवळपास सहाशे कोटी रुपयाची कामं दिलीपरावांच्या मतदारसंघात दिली ना. कशामुळे झाली? ह्याच्यातले एक रुपया मिळाला नसता सरकारमध्ये नसतो तर. शेवटी दिलीप वळसे पाटलाचा फायदा झाला नाही, आंबेगाव आणि शिरूर विधानसभा मतदारसंघाचा फायदा झाला.
तुमचा फायदा झाला. आता परवा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला होती, आम्ही सगळे तिथं आलो होतो. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिवाजीराव होते, दिलीपराव होते, सगळे आम्ही होतो तिथं. तिथं आम्हाला सांगण्यात आलं की मागं एक चक्रीवादळ झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये हिरडा उत्पादकांचं भर मोठं नुकसान झालं, त्याला भरपाई द्या. जर आम्ही सरकारमध्ये नसतो तर पंधरा दिवसात भरपाई मिळाली असती. पंधरा पण नाही, आठ दिवसातच दिली. पंधरा कुठे दिले का नाही? सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करतायत. आणि गेलेला जसं एखादं पीक वाया गेलं, तीन वर्ष शेतकरी उपजायला येत नाही, पुन्हा त्याची घडी बसायला. त्याच्यामुळे आम्ही सतत विचार करत असतो. मगाशी शिवाजीरावांनी सांगितलं डीपीडीसीचा निधी असेल, आज मी तुमच्या पुढे येताना मी डीपीडीसीचा पण निधी दिलीप वळसे पाटील साहेबांना देखील या ठिकाणी जवळपास अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी डीपीडीसी मध्ये मी त्यांना दिले. या पद्धतीनं आपण कामं करू शकलो. यंदा तर मी जिल्हा नियोजन समितीच्या करता सदुसष्ट कोटी अठ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये एवढे पैसे दिले. हजार कोटीचं माझं बजेट होतं, आता साडेबाराशे कोटीचं माझं म्हणजे आपल्या जिल्ह्याचं, त्याच्यातून आपल्याला विकास करायचा आहे. लोक आपलं आपलं पाणी आहे उशाशी आणि काही जण पाणी घेऊन चाललेले आहेत, त्याचाही विचार करत नाही. त्याच्याकरता कोण भांडते, अरे पाणी न्या ना, परंतु जेवढं पाणी आम्हाला जुन्नर आणि आंबेगावला लागतं तेवढं ठेवा, वर बोगदा काढा आणि ओव्हरफ्लोचं पाणी घेऊन जावा. परंतु तुम्ही खालनं बोगदा काढला की आम्ही काय उन्हाळ्यामध्ये ठोठो चुना लावून बोंबलत बसावं काय, काय करावं काय, याचा विचार काहीतरी करता की नाही? अरे बाबांनो, तुमच्या अंगात किती पाणी असेल तर धरणात पाणी नसेल तर काय करू शकत नाही शेतकरी. मी पण शेतकऱ्याच्या पोटचा आहे, मी पण त्या ठिकाणी शेतीवाडी करतोय. कालच मतदान केलं, आईला घरी सोडलं, आई म्हणली दादा रानात बरेच दिवस गेला नाही, म्हणलं आई चाललो रानात, राऊंड मारला आणि नंतर बाकीच्या कामाला लागलो.